इंडियन पोलीस मित्र संघटनेकडून वडगाव पालिकेच्या महिला सफाई कामगार यांचा सन्मान. इंडियन पोलीस मित्र भारत हातकणंगले तालुका यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पेठ वडगाव नगर परिषदेच्या महिला सफाई कामगार यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख पाहुणे माजी खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी पोलीस मित्र संघटनेचे मुख्य अधिकारी सुरेश राठोड, स्वेच्छानिवृत्त अधिकारी, गुप्तचर विभाग, मुंबई कृष्णदेव गिरी, कोर कमिटीचे लहू कांबळे, भीमराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पेठ वडगाव येथील नगर परिषदेच्या महिला सफाई कर्मचारी यांचा जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून DS Rathod foundation व मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत हातकणंगले तालुका यांच्या वतीने सुमारे HB 28 महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संघटनेचे प्रवीण बेडक्याळे, सुभाष कुंभार, शैलेश आवळे, सुनील भारमल, गणपती नरुटे, लखन भोरे, सौ निर्मला परीट, सौ अनिता पाटील, सौ माधवी लाड, सौ नंदा जांभळे, सौ सलोनी पुजारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक मोहन शिंदे, संजय पाटील, सौ सारिका जाधव, सौ कस्तुरी निकम, सौ लता चौगुले हे होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सौ प्रबोधिनी माने यांनी केले.
हातकणंगले मतदारसंघाच्या माजी खासदार वहिनी साहेब, तसेच इंडियन पोलीस संघटनेचे उपस्थित असणारे विविध पदाधिकारी, उपस्थित स्तुत्य असा उपक्रम आपल्या संघटनेमार्फत या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार हा खरंच होणं गरजेचं आहे. याचं कारण आता मगाशीच भाषणामध्ये बोलून दाखवलं, जिथे स्वच्छता.